हा ग्रीको रोमन स्पर्धा लोणीकंद या ठिकाणी हनुमंत कंद जाहीर करतायत. 22 आणि 23 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेनं पहिली ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 22 ते 23 फेब्रुवारी पैलवान हनुमंत कंद आयोजित.
सर चला चालू करा.
चला श्रेयस लाल काशीमधील श्रेयस होळकर जातेगावचा पैलवान, बलदंड ताकद आणि विरोधक किरण पवार अन्नापूरचा आई शेर हिम्मत पैलवान. मर्दाला मर्द भिडला, मनगटाला मनगट भिडलं, नजरेला नजर भिडली, डोक्याला डोकं लागलं आणि चौदंडी सुरू झाली.
आप्पा धुमाळ गदा.
प्रफुल्ल शेठ शिवले पाटील, माजी सरपंच वडबुद्रुक, उद्योगपती डायरेक्टर मंगलमूर्ती, बुलेट गाडी रवींद्र कोंडीबा गायकवाड, जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडी, रोख 15,000 प्रथम क्रमांकाला. उपविजेत्याला गजानन ज्ञानेश्वर साकोरे पाटील उद्योजक, GM infra Honda two wheeler. Sunny Dadaram Sheth Thete अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस शिरूर आंबेगाव, होंडा यांच्याकडून ही टू व्हीलर आहे. आणि अमोल शांताराम थेटे माजी सरपंच श्री क्षेत्र केंदूर, रोख रक्कम 12,000 असं बक्षीस. त्यामुळं कोण होणार मानकरी? दोन्ही पैलवान आपलेच आहेत. त्या दोन्ही रणरागिणी अतिशय चांगल्या लढल्या. लढण्याला महत्व नाही, उतरायला फायनलला जाणं हेही महत्वाचं आहे. प्रथम किंवा द्वितीय क्रमांक मिळवणं खरोखर जिकरीचा असताना तो मिळवला. त्या विजेता उपविजेत्या सर्व गटातील पैलवानांचं अभिनंदन आहे. आणि तोलामोलाची कुस्ती पॅसिव्हिटीज दिली. उत्कृष्ट पंचाचं काम सर्वच पंचांना केलं. आता सर्वांनीच कौतुक केलं आणि ही फायनलची कुस्ती म्हणून आदरणीय रामभाऊ सासवडेंना अत्यंत महत्वाचं सांगितलं. प्रेक्षकही तिथं जर मॅटवर सगळा गोंधळ झाला तर काम करण्यालाही अवघड होतं, परंतु इथं शिस्त आहे, शिरूर मल्ल सम्राटची शिस्त.
दीपक दादा.
कोणीही मध्ये यायचं नाही बक्षीस वितरण होईपर्यंत. सक्त सूचना रामभाऊ सासवडेंचे. ही आपली स्पर्धा आहे, ही शिरूरची. अखंड महाराष्ट्र पाहतोय. अहो लाईव्ह बक्षीस यायला लागलं म्हणजे किती प्रचंड प्रतिसाद आहे. सरपंच सांगितलं अमेरिकेत पाहतायत, बरोबर का सरपंच? प्रमोद शेठ पराड. आणि काय आभार मानले सगळ्यांचे, मस्त. म्हणजे जे खरं आहे ते खरं बोलतो मी. आभार सगळ्यांचे मानले मनापासून. ही खऱ्या अर्थानं नम्रता, विनयशीलता, सगळ्यांच्या प्रती आदरभाव.
शबास पैलवान, दोन बलदंड शरीर, ताकदीचा अंदाज दोघांना घेतलाय आणि श्रेयसच्या खात्यात एक गुण जमा. प्रदीप बोत्रे उत्कृष्ट पंच, NIS केलेले आखाडा प्रमुख सागर मार्कंड, अनिल तरंगे तिन्ही आणि ज्युरी ऑफ सर्व नियंत्रण आंतरराष्ट्रीय पंच मारुती तात्या सातव पाटील. शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचं सर्व पदाधिकाऱ्यांचं आदरणीय संस्थापक रामभाऊ सासवडे, अध्यक्ष अप्पासाहेब धुमाळ, कार्याध्यक्ष विठ्ठलदादा पवार, प्राध्यापक झेडेस पवार, कानिफनाथ गव्हाणे, मच्छिंद्र गव्हाणे, दीपक शेठ वाघचौरे, अनेक मंडळींना सहकार्य केलं आणि केंदूरच्या शिरपेचात मानाचा तोरा खोचला गेला. हे महान कार्य केंदूरच्या या पावन पवित्र भूमीमध्ये केंदूरच्या सर्व दानशूर मंडळींना, आयोजकांना यशस्वी करून दाखवलं, यशस्वी केलं. हे लाख मोलाची ठेव आहे, फिक्स डिपॉझिट आहे, पुण्याचं कार्य, हे भारत मातेचं कार्य, हे शिवरायांच्या महाराष्ट्राचं कार्य, हे ज्ञानोबा तुकोबांच्या महाराष्ट्राचं कार्य केंदूरच्या या मंडळींना करून दाखवलं, म्हणून त्यांचंही कौतुक आहे आणि खरोखर अभिनंदन आहे. राजवर्धन बिल्डिंगचे आशुतोष बेंद्रे, राजवर्धन बिल्डिंग मेटलचे मालक राजवर्धन आणि आपला सुपुत्र पवन बेंद्रे आंबळे गावचा. हे जे करेक्ट टायमिंग डिजिटल बोर्ड दिसत आहेत ना, सगळ्या स्पर्धांना आपल्या आंबळ्याचा सुपुत्र नॅशनल स्पर्धा सुद्धा अगदी दिल्ली पंजाबपर्यंत पोहोचला आणि महाराष्ट्र केसरीलाही हे सॉफ्टवेअर आणलं, टायमिंग कळू लागलं, गुण कळू लागले, त्यामुळं स्पर्धेला पारदर्शकपणा आली कुस्ती स्पर्धेला. हे पवन बेंद्रेचं श्रेय म्हणजे या पर्यायानं आपल्या शिरूर तालुक्याचं. वा, दोन गुण परत श्रेयस होळकरच्या खात्यात जमा. काही घडू शकतं अशी मैदानाला एक एकमेकाचा अंदाज लोक घेतात. कोणता पैलवान आक्रमक, इतकी जाणकार मंडळी आहेत, कारण इथल्या रक्तात आणि त्या पाण्यात मर्दुम घे. म्हणून वनी तो चेतवा वारे चेतवी जाती चेतो तो केल्याने होत आहे आधी केल्याची पाहिजे. कोण पुषा अशक्ताला रोगी शरीर बराडे दिशे कळा नाही कांती नाही शक्तिबुद्धी दोरावली दास म्हणे ऐसे करा सदा मारुती व्रज जरा. हनुमानाची भक्ती हीच शक्ती आणि हीच निश्चिती बच्चा बच्चात उतरावा. या शिरूरच्या मल्ल सम्राटचा स्पर्धेचा संदेश घेऊन घरी जाणे एक तरी तयार करा, मुलगा असो किंवा मुलगी असो.
या ठिकाणी या सगळ्या मुलांना ज्यांनी ज्यांनी गाड्या दिल्यात ना त्यांचं मनापासून कौतुक. आणि सगळ्यांना एक विनंती आहे, ज्यांना गाड्या मिळाल्यात त्यांनी त्यांची तिथं कागदपत्र द्यायची आणि रजिस्टरची फी त्या पैलवानांनी त्या ठिकाणी भरायची आणि गाडी घेऊन जायची. फक्त रजिस्ट्रेशनची फी त्या ठिकाणी भरायची बस.
2-0 1 मिनिट. अटीतटीची लढत, लढत दिला जान से जीत हासिल करो शान से. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. ओ श्रेयस आतमध्ये थांबा, प्रोटेस आलाय ना, दोघंही आतमध्ये थांबा.
हे पहा, या ठिकाणी पहिला रेडचा पाय बाहेर पडलेला आहे, त्याच्यामुळं फक्त ब्ल्यूचा एक पॉईंट पडतोय बस. चॅलेंज ओन, परत द्या.
पंचांनी एकदम करेक्ट त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. चला कुस्ती. दोन्ही मुलांच्या टाळ्यांच्या गजरात सगळ्यांनी स्वागत करायचं आहे.
ओ वा,
धन्यवाद धन्यवाद. चला हे पोरांना मध्ये या दोघं.
शांतता शांतता, एकदम शांतता.
विजय द्या, निकाल द्या, निकाल द्या, निकाल द्या. ए ट्रॉफी दादा घ्या.
अजिबात कोणी आत यायचं नाही, अजिबात कोणी उठू नका,
ए कोणी उठू नका, उठू नका. पोरांचा बक्षीस दिल्याशिवाय कोणी आत यायचं नाही. ए मध्ये या, निकाल द्या त्यांचा, निकाल द्या, द्या निकाल.
अजिबात कोणी आत येऊ नका.
आत येऊन दादा पाटील, दादा पाटील आत या, दादा पाटील आत या. ए बाळा मध्ये, ए बाळा मध्ये, मध्ये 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 पटकन मध्ये मध्ये.
ए थांबा थांबा, ऐका ऐका, थांबा. अनिल होळकर थांबा, कार्यकर्ते थांबवा जरा. ए कोणी आत येऊ नका.
ए दादा पाटील हा चला, चला. उपविजेता चल पुढं, चल चला. ए सरपंच कुठे आहे? पराड सरपंच. चला द्या उपविजेता पुढे रे बाळा, आकाश पुढे. त्याचे पैसे ट्रॉफी द्या पटकन.
बापू डमाळ
यश शिवले यांना विनंती, आपण आकडे द्यायचे. ए सुनील 2 मिनिटं बक्षीस देऊन द्या. थांबा जरा, 2 मिनिटं थांबा. बक्षीस 2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं थांबा, थांबा, 2च मिनिटं. त्याचं बक्षीस देऊन द्या. यश आला का यश? हा ठीक आहे, द्या बक्षीस. एक हे हातला बाळा दिलं ना?
बापू डमाळ.
बरं ठीक आहे, चला यश. ए बाळा, ए बाळा पुढे, बाळा पुढे, पुढे. चला ओके ओके दादा, राहुल दादा 2 मिनिटं थांबव जरा. तू पुढे बाळा, पुढे पुढे पुढे. हो मागे सरका ना जरा आता ऐक. 2 मिनिटं. अहो बक्षीस देऊ का नको? 2 मिनिटं फक्त, 2च मिनिटं, 2च मिनिटं फक्त. बँकेचे अध्यक्ष, दूध संघाचे अध्यक्ष स्वप्नील डमडरे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं अभिनंदन. गाड्या घ्या पुढं. एकच मिनिट देऊन ना पाहुण्याला, तुम्ही नक्की द्या. थांबा 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा फक्त. फोटो घेऊन द्या. मोठा फोटो. ए संतोष, ए संतोष, 1 मिनिट गप्पा सगळे, 1 मिनिट सगळे गप्पा गप्पा. ए सारखा बरं माग, सारखा माग. हो सारखा बरं माग, सारखा माग. ओ ताई, हो ओ सरकार माग थोडं जाऊन द्या ना, थोडं माग मोठा राऊंड होऊन द्या ना, आपण पुढे घेऊ त्यांना. सारखा बरं माग, माग सरकार जाऊन द्या, जाऊन द्या. मोठा मोठा राऊंड घ्या, मोठा राऊंड घ्या, मोठा राऊंड.